मोकळं तुम्हाला ग्राउंड पाहायला मिळते, त्याचं नाव आहे होळीचं ग्राउंड. इथे जर का होल्या पेटला तर आजूबाजूच्या खेडापाड्याच्या गावात होल्या पेटला जायच्या. होळीत छत्रपती शिवराय काय करायचे? नारळ टाकायचे ना, आणि नारळ कोणी हाताने काढेल त्याला 1.25 किलो सोन्याचा कडं, मानाचं घोडं बक्षीस दिलं जायचं. आणि नारळ कोणी काढला? छत्रपती संभाजी राजाने काढला 9 वर्ष असताना. हे लांबलचक दूरवर पसरलेली दिसते बाजारपेठ. बाजारपेठच्या आहेत घोड्यात पूर्वीचे लोक घोड्यावरती बसून बाजार करायचे. 22-22 44 दुकान आहे, 800 फूट लांबी आहे, रुंदी आहे 40 फूट. मागे राईट मध्ये साहित्य, पुढे विक्री, असे तीन प्रकारचे गाले आहेत बघा. पूर्वीचे लोक रुबाबदार होते, मिशाला पिलदास बाजार खरेदी करायचे, म्हणून घोडाच्या हाईटची बाजारपेठ बनवली. समोर जी मूर्ती पाहायला मिळते बघा, गणेश पाटकर शस्त्रबुद्धी या दोन मूर्ती काढण्याची मूर्ती नाशिकमध्ये घडवली होती. पण दादानो, घडवताना चुकीची बनवलेलं आहे, कारण की राजे कधी सिंहासनावरती बसताना चपला घालत नव्हते. या मूर्ती चपला घातले, त्यामुळे मूर्ती बाहेर बसवण्यात आलेला आहे. 1974 साली इंदिरा गांधी आणि यशवंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते मूर्ती स्थापना केली. वरचं छत 2 जून 2012 मध्ये श्री उदयनराजे भोसले यांच्या हस्ते वरचं छत बसवलेलं बघा. छत्रपती शिवरायाने कुणाला कडेलोट केलं नाही, संभाजी राजाने मात्र कुणाला सोडलं नाही बघा. माल सावंत त्यांना तिथून कडेलोट केलं होतं 2250 फूट दरीत, आणि अनाजी पंतांना हत्तीच्या पायाखाली दिलं. पण लोकांच्या मनात आज ही भ्रम आहे की होळीच्या मालावरती दिलं होतं. नाही, तर सुधागड पालीला गेला तर तिथे झुंजार माची म्हणून आहे, त्या झुंजार माचीवरती अनाजी पंतांना हत्तीच्या पायाखाली दिलं होतं बघा. इथून राईट साईडला गेलात तर समोरचं मंदिर समाधी आहे, ज्याने गड बांधला त्याच्या रामाची पाटी आणि वाघ्या कुत्राचं स्मारक, ते चार ठिकाणी एका ठिकाणी आहे. ते दिसतं तुम्हाला, मागाशी म्हटलं माहिती देताना. मंदिर बघा, लांबून कसं वाटतं तुम्हाला? मस्जिद वाटतंय बघा, पण मंदिर मस्जिद नाहीये दादानो. मोगलांची फसवणूक व्हावी म्हणून वरचा आकार मस्जिद बांधून दिला, पण आतमध्ये शंकराचे नागाचे पिंड आहे बघा. कारण की मोगल रायगडावर आले तर त्यांना वाटतं मंदिर आपलं आहे, तोडफोड न व्हावी म्हणून वरचा आकार मस्जिद बांधून दिला, आतमध्ये शंकराचे नागाचे पिंड आहे. ज्याने Raigad 14 वर्षात बांधलं, आर्किटेक्ट कोण? हिरोजी इंदुलकर. अहो, शिवरायाने पैसा तर दिला ना कोल्हापूर वाल्यानो, पण पैसा कमी पडू लागला ना, म्हणून स्वतःचं घरदार विकून Raigad बांधला होता. महाराजांना विचारलं, Raigad एवढा बेलात बुलात का बांधलंय, पण आम्हाला रायगडाचं काहीतरी गॅरंटी पत्र द्याल का? काय गॅरंटी पत्र दिलं? आताचे इंजिनियर नाही देऊ शकत, त्यावेळी काय गॅरंटी पत्र दिलं की जोपर्यंत आकाशात सूर्य चंद्र जोपर्यंत तडपत राहतील, तोपर्यंत माझ्या किल्ल्याला बांधकामाला थोडा सुद्धा धक्का लागणार नाहीये. अहो महाराज, एकदा का तुमचा महादरवाजा बंद झाला तर गडाच्या खाली जाईल फक्त पाणी आणि गडाच्या वरती येईल फक्त हवा. पाण्याला आणि हवेला कोण रोखू शकत नाही, असं गॅरंटी पत्र.